गणेश मानुगडे, बाजींद या काल्पनिक शिवकालीन कादंबरीचा लेखक. सरितपतेचे जल मोजवेना, मध्यान्हीचा भास्कर साहवेना, मुठीत वैश्वानर माववेना, तैसा शिवनृप जिंकवेना. शिवछत्रपतींच्या अलौकिक पराक्रमाची साक्ष देणारी आणि शिवकालीन गुप्तहेर यंत्रणेची सखोलपणे माहिती देणारी ही एक ललित पद्धतीने लिहिलेली माझी पहिलीच कादंबरी. वास्तविक लेखक म्हणून ही जरी माझी पहिलीच कादंबरी असली तरी या कादंबरी लिहित असताना माझ्या आयुष्यात बऱ्याच चमत्कारिक घटना घडत गेल्या. एक लेखक म्हणून या कादंबरीने मला ओळख दिलीच, पण महाराष्ट्रातील असंख्य जीवाभावाचे सहकारी मला या कादंबरीने मिळवून दिले. नुकतीच मेहता पब्लिशिंग हाऊस कोल्हापूर यांनी ही कादंबरी प्रकाशित केलेली आहे. मी त्यांचा खूप ऋणी आहे की वास्तविक त्यांनी स्वतःहून मला फोन करून ही कादंबरी त्यांनी प्रकाशित केली. ह्या कादंबरीची तुम्हाला थोडक्यात माहिती मिळावी यासाठी हा व्हिडिओ प्रकाशित करीत आहे. या कादंबरीचं सुंदर असं मुखपृष्ठ चितारलेलं आहे अनिल उपळेकर यांनी. वास्तविक अनिल उपळेकर यांनी मला ज्यावेळी पहिल्यांदा फोन केला त्यावेळी ते स्वतः म्हणाले की ही मराठीतील अशी पहिलीच कादंबरी आहे जी मी एकाच बैठकीत संपवली. खूप सुंदर अशी त्यांनी चित्र रेखाटलेलं आहे. ही जी दिसत आहे ती आपल्या कथेतलं सावित्री नावाचं काल्पनिक पात्र आहे. हे जे आहे खंडोजी पात्र आहे. आणि इथं जी वही आहे ती बाजींची गूढ वही आहे, ज्यातनं पशुपक्ष्यांची प्राण्यांची भाषा समजायचं गूढ ज्ञान लपलेलं आहे. त्याचबरोबर धनगरवाडीचे चार धनगर ज्यांच्या भोवती ही कादंबरी फिरते त्यांचंही इथं एक काल्पनिक चित्र काढलेलं आहे. आणि ज्या टकमक टोकावर ही कथा फिरते त्या टकमक टोकाचं पण इथं सविस्तर वर्णन केलेलं आहे. हे पाठीमागचं पेज आहे, इथं ऑनलाईन स्टोरी दिलेलं आहे की बाजींद नेमकी कशी आहे. पहिल्या पानावर माझी थोडक्यात माहिती दिलेली आहे की मी कुठं काम करतो, माझी पार्श्वभूमी काय. आणि दुसऱ्या पानावर याचं लेखक कोण, प्रकाशक कोण, मुद्रक कोण आहे, मग पृष्ठ कोणी चितारलेलं आहे आणि याची किंमत काय आहे. साधारण 180 रुपयाला याची विक्री चालू आहे.
खूप सुंदररित्या बाइंडिंग केलेली, खूप चांगले कागद वापरलेली ही कादंबरी वाचकांना नक्कीच सुखावत असेल, कारण बऱ्यापैकी सर्व आवृत्ती आता प्रमुख जे बुक स्टॉल्स आहेत तिथं उपलब्ध आहेत आणि विक्रीचा कळस गाठत आहेत. मला असंख्य फोन येतात, असंख्याचे व्हॉट्सअप मेसेजेस येतात की बाजींना मला वेड लावलेलं आहे. वास्तविक मी असा पहिला लेखक असेल की ज्यांना इतकं प्रेम महाराष्ट्रानं दिलं असेल. माझ्याकडून लिहिताना काही चूक झाली असेल तर नक्कीच आपण सांगाव्यात. बाजींद पूर्वार्ध समाप्त झालेलं आहे, मात्र उत्तरार्ध मी या जून किंवा जुलै महिन्यात लिहायला घेणार आहे. तर आपण ही कादंबरी नक्की विकत घ्यावी. पुण्यात मेहता पब्लिशिंग हाऊसमध्ये, कोल्हापूरला भाऊसिंगजी रोडला भवानी मंडपाजवळ मिळते आणि जे प्रमुख शहर आहेत त्यातल्या कोणत्याही प्रमुख बुक स्टॉलवर आपण बाजींद कादंबरीची मागणी केल्यास आपल्याला ही मिळेल. त्याचबरोबर ह्याचं ई-बुक्स स्वरूपात म्हणजे अँड्रॉइड मोबाईलवर जर का आपल्याला प्ले बुक्स आपल्याला वाचायची सवय असेल तर तिथेसुद्धा ही उपलब्ध आहे. ॲमेझॉनवर उपलब्ध आहे, किंडल व्हर्जन उपलब्ध आहे, फ्लिपकार्टवर आहे. तर मेहता पब्लिकेशन हाऊसने सर्वत्र ही कादंबरी उपलब्ध केलेली आहे. तर आपण ही कादंबरी जरूर विकत घ्यावी आणि आपल्या सूचना आम्हाला जरूर कळवाव्यात, कारण एक लेखक या नात्यानं नवीन गोष्टीचा स्वीकार करणं हे माझं परम कर्तव्य मी समजतो. कारण लेखनात, साहित्याच्या या क्षेत्रात मी एक छोटासा समुद्राच्या लाटेचा एक छोटासा बुडबुडा आहे असं समजतो आणि ही कादंबरी माझ्या हातून जणू काय आई भवानीनं लिहून घेतलेली आहे असं मला मनोमन वाटतं. कारण एक पैलवान कधी लेखक होईल असं माझ्या तर बघण्यात नाही, पाहण्यात नाही, पण मी पैलवान नसतो तर नक्कीच लेखक नसतो हे मात्र मंजूर करावं लागेल सगळ्यांच्या देखत. तर अशी ही सुंदर अशी बाइंडिंग केलेली कादंबरी आपण जरूर विकत घेऊन वाचावी. आपल्याला मोफत वाचायची सोयीसुद्धा कुस्ती mallavidya या माझ्या मुख्य पेजवर करण्यात आलेली आहे बाजींद अल्बममध्ये. तर दोन्ही पद्धतीनं आपण ही कादंबरी वाचू शकाल. धन्यवाद.